नमस्कार, मी डॉक्टर महेंद्र भोरे, फुले आंबेडकरी वाङ्मय कोश या ग्रंथाचा संपादक आहे. आम्ही दोन हजार सतरामध्ये पत्रकार परिषद घेऊन एन्साय एन्सायक्लोपीडिया ऑफ दलित लिटरेचर फुले आंबेडकरी वाङ्मय कोश या प्रकल्पाची घोषणा केली होती आणि जवळपास पाच ते सहा वर्ष या प्रकल्पावर आम्ही काम केलं आणि त्यातून जवळपास साडे चौदाशे पृष्ठांचा फुले आंबेडकरी वाङ्मय कोश साकार झालेला आहे. पुण्याच्या डायमंड पब्लिकेशनने तो प्रसिद्ध केलेला आहे. या कोशाचं वैशिष्ट्य आणि अंतरंग असं आहे की तीन कालखंडातल्या लेखकांचा समावेश या ग्रंथामध्ये आहे. आंबेडकर पूर्व, आंबेडकरकालीन आणि आंबेडकरोत्तर अशा पद्धतीनं फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, त्यांचे समकालीन असतील, बाबासाहेब आंबेडकर त्यांचे समकालीन असतील, बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेले वृत्तपत्र असतील, त्यामध्ये लेखन करणारे लेखक असतील, शाहीर असतील, जलसेकार असतील, लोकगीतकार असतील. पुढे आंबेडकरकालीन या टप्प्यानंतर एकोणीसशे साठपासून आजपर्यंतच्या काळामध्ये जी दलित साहित्याची निर्मिती केली केल्या गेली आहे त्याच्यामध्ये शेकडो लेखकांनी आपलं योगदान दिलेलं आहे. अशा सगळ्या लेखकांची नोंद आम्ही या कोशामध्ये केलेली आहे. त्याच्यामध्ये काद कवी आहेत, कादंबरीकार आहेत, कथाकार आहेत, पत्रकार आहेत, जलसेकार आहेत, लोकगीतकार आहेत, नाटककार आहेत, अनुवादक आहेत. अशा सगळ्या कलावंतांची, लेखकांची, साहित्यिकांची नोंद या ग्रंथामध्ये आम्ही घेतलेली आहे. आणि या ग्रंथाचं प्रकाशन प्रसिद्ध विचारवंत डॉक्टर रावसाहेब कर्पे यांच्या हस्ते मुंबई येथे झालं आणि औरंगाबाद येथे मराठवाडा साहित्य परिषदेमध्ये येत्या एकोणीस तारखेला, एकोणीस एप्रिल रोजी आम्ही चर्चा आणि चिंतन अशा स्वरूपाचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि या कार्यक्रमासाठी मिलिंद महाविद्यालयाच्या पहिल्या बॅचचे विद्यार्थी डॉक्टर सुधीर रसाळ हे अध्यक्ष म्हणून लाभलेले आहेत. आणि या ग्रंथावर चर्चा करण्यासाठी प्रसिद्ध विचारवंत समीक्षक डॉक्टर ऋषिकेश कांबळे असतील, इंग्रजी विभाग प्रमुख डॉक्टर मुस्तजीब खान असतील, हिंदी विभाग प्रमुख सुधाकर शेंडगे असतील, संशोधक सुनीता सावरकर असतील, अशा लोकांना आम्ही पाचारण केलेले आहे. हे सगळे वक्ते या महाग्रंथावर चर्चा करतील. हा ग्रंथ साकार करत असताना आम्ही महाराष्ट्रभर अनेक अभ्यास दौरे काढलेले आहेत आणि यातून खरं म्हणजे मिलिंद महाविद्यालय हे साहित्य आणि सांस्कृतिक चळवळीचं केंद्र होतं. दलित साहित्याची सुरुवात, दलित साहित्य चळवळीचा प्रारंभ हा मिलिंद महाविद्यालयातून झाला आणि म्हणून दलित आत्मकथनाचा उगम मिलिंद महाविद्यालयातून झाला, आत्मकथनाचा उगम मिलिंद महाविद्यालयातून झाला. पहिलं नाटक ज्या म बी चिटणीस यांनी लिहिलेलं युगयात्रा हे नाटक मिलिंदमध्येच पहिल्यांदा सादर झालेलं आहे. अशा पद्धतीनं डॉक्टर मना वानखेडे असतील, एम बी चिटणीस असतील, या लोकांनी दलित साहित्य चळवळीला चालना देण्यासाठी त्या काळामध्ये अस्मिता नावाचं नियतकालिक डॉक्टर मना वानखेडे यांनी सुरू केलं. अशा पद्धतीनं चळवळीची सुरुवात मिलिंद महाविद्यालयामधून झालेली होती आणि म्हणून हे मिलिंद महाविद्यालय औरंगाबाद शहर हे बाबासाहेब आंबेडकरांच्या पदस्पर्शानं पावन झालेली अशा प्रकारची भूमी आहे आणि म्हणून या ठिकाणी या फुले आंबेडकरी वाङ्मय कोशावर चर्चा घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे आणि एकोणीस तारखेला हा कार्यक्रम बसापामध्ये संपन्न होईल. विभाग प्रमुख आहेत मोठे भारतीय आणि पाश्चात्य साहित्याचे ते मोठे अभ्यासक आहेत. सुधाकर शेंडगे हे हिंदी विभाग प्रमुख आहेत, ते मोठे अनुवादक आहेत. तसंच डॉक्टर सुनीता सावरकर या संशोधक आहेत आणि ऋषिकेश कांबळे आपल्याला परिचित असतील, ते प्रसिद्ध विचारवंत आणि समीक्षक आहेत. इतक्या लोकांचा या चर्चेमध्ये सहभाग असेल. आणि आमच्या संपादक मंडळापैकी म्हणजे राम दुतोंडे असतील, डॉक्टर सुनील अवचार असतील, मच्छिंद्र चोरमारे असतील, पंडित कांबळे असतील, ज्ञानेश्वर कांबळे असतील, आमच्या या महा या कोशाचे समन्वयक डॉक्टर अशोक नळे असतील, भास्कर पाटील असतील, डॉक्टर अशोक नारनवरे असतील, ही सगळी मंडळी या कार्यक्रमामध्ये सहभागी होणार आहे, त्यांची उपस्थिती राहणार आहे. मग मुख्य वक्ते हे चार वक्ते राहणार आहेत आणि रसाळ सरांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न होईल.
दलित साहित्य
कालखंडातलं वाङ्मय, वाङ्मय लेखक, समीक्षक म्हणजे महात्मा फुले असतील, गोपाळबाबा वलंगकर असतील, सावित्रीबाई फुले असतील, या सगळ्यांनी जे काही साहित्यिक योगदान दिलेलं आहे त्यांच्या नोंदी याच्यामध्ये आहे. आंबेडकरांनी सुरू केलेली वृत्तपत्र असेल, मूकनायकापासून जनता वगैरे या सगळ्या त्याच्यामध्ये लेखन करणारे लेखक त्यांची नोंद याच्यामध्ये केलेली आहे. आणि साठ नंतर तर मग हजारो लेखक लेख लिहित होते दलित साहित्यामध्ये. त्याच्यामध्ये नाटककार असतील, कवी असतील, कादंबरीकार असतील, समीक्षक असतील, वैचारिक लेखक असतील, या सगळ्या लेखकांच्या जवळपास पाचशे बासष्ट लेखकांची नोंद या वाङ्मय कोशामध्ये आहे. असं या वाङ्मय कोशाचं स्वरूप आहे. आणि याला आम्ही जे परिशिष्ट जोडलेलं आहे त्याच्यामध्ये आजवरच्या काळामध्ये अगदी सुरुवातीपासून पहिल्या दलित साहित्य संमेलनापासून आजवर जे दलित साहित्य संमेलन झाले त्यांची सूची दिलेली आहे. पहिलं एकोणीसशे अठ्ठावन्नला जे साहित्य संमेलन मुंबईला झालेलं होतं ज्याचे उद्घाटक अण्णाभाऊ साठे होते आणि त्यांनी म्हटलेलं होतं की ही पृथ्वी शेषाच्या मस्तकावर नसून दलितांच्या तळहातावर तरलेली आहे. त्या संमेलनामध्ये असा एक ठराव झालेला, ठराव क्रमांक पाच, की हे दलित शोषित पीडितांनी निर्माण केलेलं जे साहित्य आहे त्याला दलित साहित्य म्हणण्यात यावं. अशा पद्धती तेव्हापासून दलित साहित्य हा शब्द प्रचलित झालेला आहे. आणि पुढे तर मग डॉक्टर मना वानखेडे, एम बी चिटणीस यांनी मिलिंद महाविद्यालयामध्ये ही चळवळ सुरू केलेली आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळ्या काळातले लेखक, आंबेडकर पूर्व काळातले लेखक असेल, आंबेडकर काळातले लेखक असतील आणि साठपासून साधारणतः दोन हजार बावीसपर्यंतचे जेवढे दलित साहित्यिक आहेत त्या सगळ्यांची नोंद, त्यांचं साहित्य असेल, त्यांच्या साहित्याचं स्वरूप असेल, त्यांच्या साहित्याचं अंतरंग असेल, त्या साहित्याचं वैशिष्ट्य असेल, अशा पद्धतीच्या नोंदी आम्ही या वाङ्मय कोशामध्ये केलेल्या आहेत. म्हणून जवळपास साडे चौदाशे पृष्ठांचा हा ग्रंथ आहे, मोठा ग्रंथ आहे, महाग्रंथ आहे.
मी डॉक्टर मोहन सोंदरे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचा अध्यक्ष आहे. या परिषदेवतीने महेंद्र भोरे सरांनी जो काय वाङ्मय कोश आपल्या अथक परिश्रमातून निर्माण केलेला आहे, त्या वाङ्मय कोशावर चर्चा या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीने घेण्यात येणार आहे. येत्या एकोणीस तारखेला मसापाच्या सभागृहामध्ये या वाङ्मय कोशावर चर्चा होईल. या चर्चामध्ये डॉक्टर सुधीर रसाळ हे अध्यक्ष असतील आणि Mustafiz Khan sir, Sudhakar Shendge sir, Sunita Savarkar madam, Dnyaneshwar Kamble sir आणि संपादक मंडळ हे सर्व सहभागी या कार्यक्रमामध्ये असतील. धन्यवाद.
बौद्धिक आणि राजकीय या क्षेत्राला अगदी शब्द शब्दांकित करण्याचं काम दलित साहित्याने केलं आणि दलित साहित्याला एकत्रित करण्याचं काम या वाङ्मय कोशामधून झालेलं आहे. जवळपास सहा वर्ष अथक परिश्रमानं संपादक आणि संपादक मंडळातील सदस्यांना सदस्यांनी हे काम अतिशय मेहनतीनं परिश्रमपूर्वक केलेलं आहे आणि या ग्रंथावर चर्चा व्हावी, चिंतन व्हावं आणि लोकांपर्यंत हा ग्रंथ जावा, संशोधकांपर्यंत जावा, विद्यार्थ्यांपर्यंत जावा, हा हेतू ठेवून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पदस्पर्शानं ऊर्जित झालेली ही जी भूमी आहे संभाजीनगर, तर तिथे हा कार्यक्रम एकोणीस तारखेला होणार आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेच्या वतीनं सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की एकोणीस तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता मसापच्या सभागृहामध्ये हा कार्यक्रम होईल, तिथे यावं.
गायकवाड. खरं म्हणजे हा जो कार्यक्रम आहे अतिशय महत्त्वपूर्ण कार्यक्रम आहे, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पूर्वीचा जो कालखंड आहे तो कालखंड, फुले आंबेडकरी कालखंड, या तिन्ही कालखंडाच्या अनुषंगानं हा जो वाङ्मयकोश निर्माण केलेला आहे हे फार मोठं अथक परिश्रमाने निर्माण केलेलं कार्य सन्माननीय महेंद्र भवरे सर आणि त्यांच्या जे काही टीम आहे संपादक मंडळाची, त्यांनी केलेलं कार्य जे आहे त्या कार्याची कुठेतरी नोंद व्हावी, झालेलीच आहे, पण तरी देखील या निमित्ताने चर्चा व्हावी या अनुषंगानं एकोणीस तारखेला मराठवाडा साहित्य परिषदेच्या नांदापूरकर सभागृहामध्ये साडेपाच वाजता हा जो कार्यक्रम होणार आहे त्या कार्यक्रमाला सर्व शहरवासियांनी मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित राहावं आणि बाबासाहेब आंबेडकरांची परिवर्तन चळवळ आहे ज्या यांनी पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आहे त्या प्र त्याच्यामध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं अशा प्रकारचं आवाहन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषदेचे एक सदस्य म्हणून मी आपणास करतो आहे. धन्यवाद.
भवन महेंद्र भवानी सरांचा आणि माझा परिचय तसा दहा पंधरा वर्षापासूनच आहे. सरांच्या पी एच डीच्या प्रबंधाच्या सर्व संशोधन कार्याचा मी साक्षीदार आहे. सरांची अभ्यास करण्याची पद्धती त्यांच्या प्रबंधात अतिशय चांगल्या पद्धतीने आलेली आणि सरांचे मार्गदर्शक डॉक्टर कोत्तापल्ले सर होते. त्याच्यामुळे अभ्यासवृत्ती काय असते आणि संशोधनात नेमकं काय यायला पाहिजे या दोन्ही गोष्टीचा निश्चितच त्यांच्या या पुढच्या कालखंडामध्ये जो वाङ्मयकोश आता येत येऊ घात आलेला आहे त्यामध्ये आपल्याला अभ्यासूपणा आणि एक संशोधक कसा असतो असावा याचं उत्तम उदाहरण आपल्याला या निमित्तानं पाहायला मिळेल. फुले आंबेडकरी वाङ्मयकोश हा एक एकूणच सांस्कृतिक चळवळीचा एक मोठा अनुबंध आहे, एक चांगला स संपन्न असा ऐतिहासिक वारसा आहे, हेच मी या निमित्तानं सांगेल. या संशोधन कार्याला आणि सरांच्या पुढील संशोधन कार्याला माझ्या शुभेच्छा आहेत. या परिषदेच्या वतीनं आयोजित केलेल्या कार्यक्रमासाठी शहरातील अनेक अभ्यासकांनी आवर्जून उपस्थित राहावे असं मी सर्वांना आवाहन करतो आणि सरांच्या पुढील कार्याला शुभेच्छा देतो.